भारताच्या दौऱ्यावर आलेले जर्मनीचे परराष्ट्रमंत्री जोहान्न वाडेफुल यांनी आज परराष्ट्र व्यवहार मंत्री एस. जयशंकर यांच्याबरोबर द्विपक्षीय चर्चा केली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत भारत जर्मनी यांच्यातले व्यापारी आणि राजनैतिक संबंध अधिक दृढ करण्याची कटिबद्धता व्यक्त केली. भारत आणि जर्मनी यांच्यातला व्यापार गेल्या वर्षी 50 अब्ज युरो इतका होता. हा येत्या काळात दुपटीनं वाढेल असा विश्वास दोन्ही नेत्यांनी यावेळी व्यक्त केला. भारतात गुंतवणूक आणि व्यवसाय करण्यात जर्मन कंपन्यांना येत असलेल्या अडचणी सोडवण्यासाठी भारत कटिबद्ध असल्याचं जयशंकर म्हणाले. दोन्ही देशातला सायबर आणि डिजिटल क्षेत्रातला संवाद तसंच अंतराळ क्षेत्रातलं सहकार्य अधिक वाढवलं जाईल असंही जयशंकर म्हणाले. रशिया युक्रेनसह पश्चिम आशिया आणि इतर क्षेत्रात सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय संघर्षाच्या मुद्द्यावरही यावेळी चर्चा झाली असंही जयशंकर यांनी सांगितलं. बदलत्या जागतिक परिस्थितीत युरोपीय महासंघ आणि भारत तसंच जर्मनी आणि भारत यांच्यातल्या संबंधांना वेगळा आयाम आहे. युरोपीय महासंघाबरोबर मुक्त व्यापार करारासाठी सुरू असलेल्या वाटाघाटींमध्ये जर्मनी भारताच्या बाजूनं वजन खर्च करेल असं आश्वासन वाडेफुल यांनी दिल्याचं जयशंकर म्हणाले. जर्मनीसाठी भारत आश्रयच आहे असं सांगत जागतिक राजकारणात भारताची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचं वाडेफुल यावेळी म्हणाले. दहशतवादाविरोधातल्या भारताच्या लढाईत जर्मनी खंबीरपणे भारताच्या पाठीशी उभा आहे अशी ग्वाही वाडेफुल यांनी दिली.